नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, Shri Chintamani Ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण जी अशी एक वनस्पती बघणार आहोत की बघा, हे पडीक शेतात एखाद्या गवताप्रमाणे हे वनस्पती उगवलेली आहे. तर याचा ही जी वनस्पती दिसत आहे, तर शेतकऱ्याला या वनस्पतीनं अक्षरशः कंटाळून टाकलेलं आहे. या वनस्पतीला कंटाळलेला आहे शेतकरी, कारण या वनस्पतीला जर कापायचं म्हणलं तर कापता येत नाही. याला बुडापासून काटे असतात आणि त्याला धरता येत नसल्यामुळं काय होतं, याचे जर पकडायला गेलं तर हे हाताला काटे टोचतात, तर मग हे कापताना खूप अवघड जातं. आणि याचं बी जे आहे हे पडलं की इथं बी बघा, याचं हे जे असं हे आहे तर बी बघू आपण. हे बघा, याचं बी पडलं, हे याचं बी आहे. मोहरी जशी असते की नाही आपण जे खाण्यामध्ये वापरतो, तर तसं याचं बी आहे. बघा, याला खूपच काटे आहेत आणि हे मी नुसतं असं खाली करायला लागलं तरी मला टोचायला लागलेले आहेत. तर बघा, हे शेतकऱ्याच्या रानात एवढं एवढं असं जर बी पडलं तर त्या शेतकऱ्याला दुसरं पीकच येणार नाही सगळं. हे इतकं जर एका झाडापासून आता फक्त दोन याचं बी आहे हे फळांचं. तर आता याला बरेच फळं आहेत बघा इथं. हे बघा, याला कितीतरी फळं लागलेली आहेत. आणि याचं जे फूल असतं तर हे असं पिवळ्या रंगाचं फूल असतं याचं. आणि याच्या पानाला, याच्या बियाला आणि याच्या फांदीला सगळीकडे काटे असतात, त्यामुळे हे असं धरतो म्हणलं तर हे टोचलं जातं आणि हे असं बी पडतं. एवढं जर बी पडलं असं सगळ्या रानात एका एका झाडाचं, एका एका झाडाचं बी म्हणलं तर असं भरपूर होईल, कारण याला बरेच फळं आहेत. आणि हे आणखीन असं उंच पण वाढतं, मग हे खूप त्रासदायक ठरतं. पण याचा आज आपण उपयोग जे आहे ते औषध उपयोग बघणार आहोत. तर त्वचा रोगामध्ये याचा चांगला उपयोग होतो. हे जे पानं आहेत या पानांचा त्वचा रोग जे असतील आपल्याला, तर त्या पानांचा हे पानं कुटून खलबत्त्यात चांगले कुटून, खलबत्त्यात किंवा मिक्सरमध्ये कुटून त्याचा रस काढून जर त्या ज्या त्वचा रोगात जर लावला तर याचा खूप फायदेशीर असा म्हणजे चांगला उपयोग होतो. तर याचा आपण थोडंसं जवळून माहिती बघूया. याचा आपण पान तोडून बघूया. हे पान जर तोडलं तर याच्यामधून असा पिवळा असा पदार्थ निघतो बघा.
पिवळा चीक निघतो. हे बारीक असल्यामुळे दिसत नाही. तर ज्याला जे डोळे वगैरे आलेले आहेत तर त्या डोळ्यामध्ये हे जर चीक जर घातला तर ते खूप लवकर बरे होतात. बघा, पांढरा दिसत असेल, छोटा असतो असा, थोडा आता निघतो, कारण सध्या आता उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यातच हे पीक खूप येतं. तर हा पिवळा जर चीक जो निघलेला आहे तो आलेल्या डोळ्यामध्ये घालायचा, याच्यामुळे आलेले डोळे खूप लवकर बरे होतात. समजा जर एखाद्या व्यक्तीची दाढ दुखत असेल तर त्यावेळेस काय करायचं, ही वनस्पती त्यावेळेस खूप उपयोगी ठरते. तर याचे दोन पानं तोडायचे आणि याचे काटे टोचतात, त्यामुळे ते काटे असे ठेचून घ्यायचे, बारीक करायचे थोडंसं खलबत्त्यात आणि नंतर पुन्हा ते दाढेखाली धरायचं. यामुळे आणि तसंच राहू द्यायचं दाढेखाली धरून. त्यामुळे काय होतं की थोड्या वेळानं जे आपली दाढदुखी जी आहे, दाढदुखी जी आहे ती थांबते आणि त्याचा जो त्रास होणार आहे हा बंद होतो. तसंच याचा आणखीन दुसरा उपयोग म्हणजे शेतात काम करत असताना बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याला विंचू चावतो. बघा, शेतकऱ्याला असा बऱ्याच वेळेस अनुभव आलेला आहे. त्यावेळेस मग खूप त्रास होतो, मग घाम फुटतो, काय करावं हे समजत नाही. तर आपल्या जवळच ही वनस्पती असते, पण आपल्याला याचा औषधी उपयोग माहीत नसल्यामुळं आपण लगेच दवाखान्यात पळतो. तर तात्पुरता उपाय म्हणून किंवा म्हणजे याला उतरतच, त्याचा काही विषय नाही, तर हा उपाय करायला हरकत नाही. तर त्यावेळेस काय करायचं, हे झाड उपटायचं आणि याची मुळी ही काय करायची, आपण जो नागवेलीचं पान म्हणतो त्या नागवेलीच्या पानात, दोन पानात जो खायचा विडा असतो त्यात कात सुपारी पान असं करून चुना लावून टाकलं जातं. यामुळं काय होतं ते की जो विंचू चावलेला आहे त्याचं विष हा उतरलं जातं. तर असा याचा खूपच उपयोग आहे. तर अशी ही वनस्पती आहे आणि शेतकऱ्यांना ही वनस्पती माहिती पाहिजे. कारण तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडले असल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.